पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी पांडुरंग निवृत्ती रुपनवर अमरापूरकरांचा रायफल आणि सिकंदर या गाडीचा आठवा क्रमांकाला. फौजी केसरी मैदानामधील सात नंबरचा क्वार्टर फायनलचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी फौजी एंटरप्राइजेस विषय काळजाचा सातारा सुंदर आणि भुंगाडान या गाडीचा सातवा क्रमांकाला. फौजी केसरी मैदानामधील क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री विष्णुदेव प्रसन्न आरुष सचिन दुपे दातेवाडी शंभू सत्याहत्तर सत्याहत्तर दगडवाडीकरांचा राय आणि शंभू या गाडीचा सहावा क्रमांकाला. क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब सोमटणे नाशिक यांचा लायटर आणि बादल या गाडीचा क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मानकरी ठरला. क्वार्टर फायनलचा फौजी केसरी मैदानातील चार नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी भैया ड्रायव्हर अमरापूरकरांचा बलमानी सर्जा या गाडीचा चौथा क्रमांकाला. फौजी केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई चिलाई प्रसन्न कुमार देवांश विक्रम पवार भाटोडे उमर फौजी उमर फौजी येळगाव यांचा हरणे आणि शंभू या गाडीचा तिसरा क्रमांकाला. क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सचिन ड्रायव्हर अमरापूर सुंदर आणि मास्तर या गाडीचा क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मानकर ठरला. आणि आजच्या या मैदानामधील फौजी केसरी मैदानामधील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सचिन सेठ गाडगे सुंदर ग्रुप खटाव स्पायडर आणि खंड्या या गाडीचा एक नंबरचा मान आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, त्यावरती बसलेल्या सर्व चालकांचं आयोजकांच्या वतीने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आणि यानंतर फायनलचा निकाल घोषित केला जातोय.
आज या ठिकाणी महाराष्ट्रातले एक आगळं आणि वेगळं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये असंख्य फौजींनी या ठिकाणी फौजींनी सहकार्य केलं. सुंदर असं आयोजन हे झालं. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान फौजी पॅटर्न फौजी केसरी मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहासष्ट गट झाले. जवळजवळ साडेपाचशे प्लस बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये सहासष्ट गट पळाले, आठ सेमी, एक फायनल आणि एक क्वार्टर फायनल पळाला. आजच्या मैदानाचा सुंदर असं झेंडा पंच म्हणून काम पाहिलं. या बैलगाडी क्षेत्रातले नामवंत बैलगाडी मालक आणि ज्यांच्या दावणीला दावणीला या ठिकाणी जातीवंत वळू आहेत आणि खिल्लार गोसंवर्धन करतात असे आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि प्रसिद्ध झेंडापंच पैलवान प्रवीण कनसे फौजी अंगापूर यांनी सुंदर असं आजच्या मैदानामध्ये झेंडापंच म्हणून काम पाहिलं. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण झालं P three live Pawan Seth Role. त्याचबरोबर सुंदर असं निकाली पंच म्हणून काम पाहिलं सुमित वाघमारे वडूज. त्याचबरोबर संपूर्ण फौजी ग्रुप आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं नंबर टेकिंग केलं गडचे आबा आणि शेनवडीचे पवार नंबर डेकर आपले देखील मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं आजच्या मैदानामध्ये समालोचन केलं आमचे मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगावकर. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध समालोचक श्रीमंत निकम जामकर यांनी मोलाची साथ लाभली या ठिकाणी पहलवान तुषार माने मासुर्णे उर्फ दादबा यांची सुंदर असं सहकार्य झालं. खटावकरांसुद्धा राकेश गाडगे खटाव, मुस्ताकभाई खटाव, त्याचबरोबर समस्त फौजी खटाव महाराष्ट्र राज्य सर्वांचं या ठिकाणी कोणाचं नाव घ्यायचं असलं चूकभूल देणं घेणं सर्वांचं मनपूर्वक आभार. सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानाचा पंचानुमते जो निकाल आला फायनलचा तो या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. कुठला तीन नंबर तासावली गाडी तीन नंबर केलेली का?